नमस्कार. रंगगंध या संस्थेने आयोजित केलेल्या अभिवाचन स्पर्धेसाठी मराठी मंडळ बेंगळुरू साऊथ सादर करीत आहे एक नर्म विनोदी कथेचे अभिवाचन, स्वर्गाची सफर. लेखिका हेमांगी मुळे. सादरकर्ते पल्लवी यरनाळकर, सचिन यरनाळकर, मानसी तांबेकर, नीता कावतकर आणि हेमांगी मुळे. 2025चा काळ म्हणजे 21वं शतक सुरू होऊन पाव शतक संपलेलं आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उदय झालेला आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स आल्यामुळे नॅचरल इंटेलिजन्सचा ऱ्हास होत चाललेला आहे. पृथ्वीवरील लोक मात्र एका वेगळ्याच भ्रमात आहेत. त्यांना असं वाटतंय या जगात अशक्य असं काहीच नाही. सगळ्या गोष्टी आपल्याला हव्या तशा, हव्या तेव्हा आणि हव्या तिथे मिळू शकतात. फक्त या गोष्टींमध्ये नाविन्य हवं. आता याच तीन मैत्रिणी बघा. एक आहे इंजिनियर, एक टीचर आणि एक मार्केटिंग हेड.
ए, यावर्षी एक नवीन ट्रिप करूया हा.
हो हो, फक्त आपण तिघीच जाऊया.
एक ड्रोन्या भाऊ नावाची कंपनी निघालीये. ते म्हणे प्रत्येकाला एक एक ड्रोन देतात आणि त्यात बसून जगात कुठेही फिरवून आणतात.
चला तर मग जाऊया त्यांच्याकडे.
या या, welcome. तर मंडळी, आपण आता आहोत IT पुरममध्ये. इथे आम्ही चालवतो एक फर्स्ट क्लास ड्रोन कंपनी आणि आमच्या कंपनीचे वैशिष्ट्य असं की आम्ही तुम्हाला कुठेही फिरवून आणू शकतो. कुठेही म्हणजे अगदी कुठेही. तुम्ही नुसतं जागा सांगा, आम्ही तुम्हाला उचलणार की फिरवणार.
चला, आधी आपण फिरून येऊया आणि मग शाळेच्या पोरांना घेऊन जाऊया. कुठेही फिरवून आणतात म्हणे.
मला खरं तर या आठवड्यामध्ये एक US ला कॉन्फरन्स आहे आणि पुढच्या महिन्यामध्ये एक जर्मनीला ऑफिशियल ट्रिप आहे. त्या दोन्हीच्या मध्ये कुठे जाता आलं तर मी येते.
ए, त्यांना म्हणूया का एखादी फ्री ट्रिप द्या. हो, नाहीतर कुठेही म्हणता म्हणता आपल्या बँका रिकाम्या करतील हे लोक.
चल ग, फ्री ट्रिप कोणी देतात का? म्हणे सॅम्पल ट्रिप द्या. काहीतरीच तुझं.
बरं जाऊ दे, पण त्याच्यावर काही डिस्काउंट देतील की नाही? आता आपण तीन मैत्रिणी चाललोय आणि आपण सांगितल्यावर अजूनही खूप बायका येतील, मग डिस्काउंट नको का?
त्यांना सांगूया आम्ही लगेच फटाफट इन्स्टावर सगळे फोटो आणि रील्स लोड करू. भरपूर जाहिरात होईल, चिक्कार लोक येतील.
वा वा वा, मग नक्कीच डिस्काउंट देऊ आम्ही.
पण काय हो, तुम्ही कुठे कुठे नेणार आम्हाला?
इटली, फ्रान्स, स्वित्झर्लंड, कुठेही.
पण या सगळीकडे आमचं जाऊन झालंय.
आम्ही तर शाळेची पोरं पण घेऊन गेलोय तिथे. आता आम्हाला अशा ठिकाणी न्या जिथे कोणी गेलेलं नाहीये.
म्हणजे जिवंतपणी गेलेलं नाहीये. नाहीतर म्हणाल मी नेतो स्वर्गात तुम्हाला. <laughs>
हो हो, स्वर्गात सुद्धा नेतो. त्यात काय एवढं? हां, म्हणजे आत्तापर्यंत कोणी विचारलं नाही, पण तुम्ही विचारताय ना, मग नेऊया की.
स्वर्गात घेऊन जाणार तुम्ही आम्हाला?
काय सांगताय?
काही अवघड नाही. आजकाल कुठेही घेऊन जातो आम्ही.
मग ठरलं, 3 तिकीटं बुक करून टाका डिस्काउंटमध्ये. निघतो आम्ही. बाय.
हॅलो मॅडम, मी आपल्या ऑफिसमधून बोलतोय. आपण स्वर्गात ट्रिप नेतो ना?
अरे अरे, काय विचारतोयस तू? तुला कळतंय का? जिवंतपणी?
ते काही नाही, मी 3 बुकिंग घेऊन बसलोय. आपल्याला न्यायलाच पाहिजे.
अरे अरे अरे, बरं, मग एक शक्कल लढवू. कैलाश पर्वताच्या मागे असलेली एक जागा मी शोधून काढलेली आहे. तिथे लोकांना देव असल्याचा भास झाला होता म्हणे. तर या बायकांना तिथे न्यायचं आणि सांगायचं हाच स्वर्ग. तिथे देव दिसले तर सांगायचं जा दर्शन घेऊन या, आणि नसले तर सांगायचं माहीत नाही बुवा कुठे गेले, काल तर होते, मागच्या ट्रिपच्या लोकांना भेटले होते.
मस्त आयडिया, असंच सांगतो.
चला, घरातून ड्रोन मधून सफरीला चाललोय एवढंच सांगितल्यामुळे आपली सुटका झालेली आहे.
हो ना, स्वर्गात जातोय हे सांगितलं असतं तर कोणी आपल्याला सोडलं नसतं. पण मला जरा विचित्रच वाटतंय, आपण जिवंतपणे जाऊ शकतो का तिथे?
आपल्या आधी कोणी गेलेलं नाहीये ना, म्हणून तुला असं वाटतंय. पण म्हणूनच मला सॉलिड भारी वाटते. मी तर इन्स्टावर टाकून देणार, first ever in the history of mankind, trip to heaven and back.
डिस्काउंटमध्ये trip मिळाल्यानंतर फार विचार न करता तिघी जणी स्वर्गात जायला तयार झाल्या आणि 3 बकरे मिळाल्यानंतर ड्रोन्या भाऊंनी पण त्यांना स्वर्गात पाठवण्याची जय्यत तयारी केली. तिघींसाठी 3 ड्रोन्स त्यांनी तयार ठेवले. अशा प्रकारे ड्रोन्या भाऊंनी या तिघींना उडवले.
उडवूनच लावले म्हणा ना. आपण काहीतरी इंटरेस्टिंग करतोय आणि आपल्याला इंस्टाग्रामवर खूप लाईक येतील या खुशीत असलेल्या तिघींना घेऊन तीन ड्रोन्स हिमालयात गेले. कैलास पर्वताचं दर्शन होईल इतक्या जवळच्या पर्वतावर हे ड्रोन्स त्यांनी उतरवले.
हा स्वर्ग. उतरा इथे. कैलासावर शिवपार्वती आहेत आणि इथे विष्णू भगवान. स्वर्ग बिर्ग बघून झाला की फोन करा मला. मी परत ड्रोन्स पाठवतो तुम्हाला पिकअप करायला. चला बाय.
बाय. ए चला चला, ते बघ देऊळ दिसतंय समोर, भगवान विष्णूंचं आहे. वाव, ए इथे सेल्फी घेऊया का?
Oh yes, click click.
हे भगवान विष्णू आणि गरुड अगदी खरे वाटतात नाही? पण एवढ्या उंचावर मंदिर कोणी बांधलं असेल आणि कशासाठी? स्वर्गाचा रस्ता असेल का जवळपास?
कोण नेईल आपल्याला? हे पुष्पक विमान येईल का ग?
विमान कशाला, गरुड देवतेला रिक्वेस्ट पाठवू, आम्हाला स्वर्गात घेऊन जाणं म्हणून.
गरुड देवता, गरुड देवता, आम्हाला स्वर्गात घेऊन जा प्लीज. ए रिक्वेस्ट सेंट. हा.
नक्की घेऊन जाईल का गरुड?
अहो शिक्षक बाई, फार विचार करू नका. रिक्वेस्ट केलेली आहे. ते बघ, मला गरुडाचे पंख हलताना पण दिसतायत.
नमस्कार नमस्कार. मी गरुड, विष्णूचे वाहन. बोला भगिनींनो, काय म्हणणे आहे तुमचे?
हा.
आ?
अं?
तुम्हाला स्वर्गात जायचंय? चला मी घेऊन जातो. बसा बसा. सेफ्टी बेल्ट शोधू नका, त्याची काही गरज नाही.
हो हो.
हो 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 हो.
हो हो.
हा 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 हा, काय सुंदर दिसतंय सगळं.
अरे, भगवान विष्णू माझी आठवण काढत आहेत. तुम्ही उतरा इथे. स्वर्ग इथेच सुरू होतो.
खरंच एकदम स्वर्गात आल्यासारखं वाटतंय.
स्वर्गच आहे हा, एकदम इन्स्टा रेडी.
हम्म. पेंटिंग सारखं वाटतंय ग. शांत वाटतंय बघ.
कोणीही बोलत नाहीये, पण माझ्या डोक्यात काहीतरी वादळ सुरू आहे.
एवढ्या शांतीची सवय नाही ग आपल्याला.
अरे, हा अलार्म कसला? माझी वॉशिंग मशीन सुरू करायची वेळ झाली. ते कसं करता येणार आता?
माझाही अलार्म वाजत होता मगाशी. मला पण शाळेचं काम आलं होतं ट्रान्सलेशनचं. आर्टिफिशियल इंटेलिजन्सला सांगत असते मी असली कामं. हा, बक्षीस मात्र मीच घेते. हा, खरं तर आता ट्रान्सलेशन करणं विसरूनच गेले मी.
अगं मैत्रिणींनो, सगळी कामं पण विसरा ना थोडा वेळ. किती स्वच्छ हवा आहे बघ, थोडी भरून घेऊ. चला सगळ्यांनी डीप ब्रिदिंग करा बघू.
मला तर वाटतंय मी श्वास घ्यायचा पण विसरून गेली.
हे ते बघ, समोरून बघ, नारद मुनी येत आहेत. चला चला, नमस्कार करा.
नमस्कार नारद मुनी.
नारायण नारायण. स्वर्गात स्वागत आहे तुमचे. परंतु भगिनींनो, अशी काय गोष्ट पृथ्वी तलावर मिळाली नाही म्हणून तुम्ही स्वर्गात आलात?
खर तर असं काहीच नाही जे पृथ्वीवर नाही.
हम्म.
आम्हाला सतत काहीतरी नवीन हवं असतं आणि स्वर्गात आतापर्यंत कोणीच आलं नाही म्हणून आम्ही आलो.
शाळेतल्या मुलांच्या ट्रीपसाठी अजून एक जागाही सापडली. तुम्हाला सांगते, पॅरेंट्स अशा वेळेला खूप पैसे देतात.
पैसे? नारायण नारायण. ते पहा, विष्णू महाराज येतच आहेत.
नमस्कार विष्णू महाराज.
नमस्कार महाराज.
नमस्कार मुलींनो, तुम्ही इथे कशा काय आलात?
मी गरुड महाराजांच्या मुळे इथे येऊ शकलो.
पण तुम्ही त्यांना किती पैसे दिलेत?
आम्ही तर त्यांना काहीच पैसे दिले नाहीत.
त्यांनी विचारलंही नाही.
आम्हाला वाटलं चकट आणतात.
<laughs> नाही, गरुड आमचे वाहन आहे. आम्ही स्वर्गाच्या सहलीच्या 10 सोन्याच्या मोहरा घेतो. प्रत्येक मोहर 50 ग्रॅम.
हो हो, काय म्हणताय? 50 ग्रॅम? एका ग्रॅमला 8,000 रुपये आहेत आज. म्हणजे किती महागात पडेल ही ट्रीप. आम्हाला कसं परवडणार?
पण आम्ही आता तर फुकट आलेलो आहोत, आता कशाला आम्ही पैसे देणार?
<laughs> परत जायचंय ना तुम्हाला?
नारायण नारायण.
अरेच्चा, नाणी कशी मिळवणार आम्ही?
ते तुम्ही बघा. नाणी मिळाली की परत जाता येईल. विष्णू महाराज, चला निघूया आपण.
अरे ते बघ, रेड्यावर बसून कोणीतरी जोरात आपल्याकडे धावत येत आहे.
अगं यम आहे तो. पण तो का येतोय आता आपल्याकडे? बापरे.
अरे, तुम्ही तिघी इथे कशा काय आलात? मी नाही आणलं तुम्हाला, कोणी आणलं?
आम्ही गरुड महाराजांबरोबर आलो.
अरे पण स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, तुम्हाला माहित नाही काय? तुम्हाला कसं आणलं त्यांनी इथं? हे काय बरोबर नाही. याची मी स्वर्गात इंद्र महाराजांकडे कंप्लेंट करेन.
आता काय करायचं? अलार्म, परत अलार्म वाजतोय. माझी डी व्हिटॅमिनची वेळ झाली.
अरे अरे, समोरून घोड्यांच्या रथात बसून कोण येतंय ग? खूपच स्ट्रॉंग लाईट आहे.
सूर्यदेव आहेत ते. नमस्कार सूर्यदेवा.
नमस्कार मुलींनो. मी फुक्कट डी व्हिटॅमिन देत असतो साऱ्या सृष्टीला. तुम्ही त्यासाठी पैसे देऊन या गोळ्या का घेताय?
खरंच सांगते, मला नाही मिळालं फुकट डी व्हिटॅमिन. तुम्ही सगळ्यांना दिलं?
अगं, सूर्यप्रकाश देतात ना ते, त्यात डी व्हिटॅमिन असतं. तू घेतेस का सूर्यप्रकाश?
छे ग, दिवसभर जॉब असतो, संडेला लोळत पडते. पण फुकटच असतं नाही का ते? पुढच्या संडेपासून घेईन हा देवा.
संडे <laughs> तो तर रोज असतो. जरूर घ्या. मी निघतो.
I hope Yamraj इंद्रदेवांकडे लवकर कंप्लेंट करतील आणि आपल्याला परत पाठवून देतील. आणि नाही पाठवलं तर? अरे देवा, मग काय करायचं आपण?
नारायण नारायण. चुकून का होईना तुम्ही देवा म्हणालात म्हणून मी परत आलो. काय प्रश्न आहे?
आम्हाला चार्जेस न सांगता गरुड महाराजांनी इथं आणलं आणि आता विष्णू महाराज आमच्याकडून भरपूर पैसे मागतायत.
पैसे नाही, ते सोन्याची नाणी मागतायत. 1 ग्रॅमला 8,000 रुपये, असं 50 ग्रॅमचं एक नाणं, अशी त्यांना 10 नाणी पाहिजेत. अरे देवा, मला तर एवढं कॅल्क्युलेशन सुद्धा जमत नाहीये.
तू टीचर कशी झालीस ग?
तू कर ना कॅल्क्युलेशन, तू इंजिनियर नाही का झालीस?
थांबा थांबा, मोबाईलवर करते. अरेच्चा, पण मोबाईलवर कुठलंच ऍप चालत नाहीये. फक्त मेला अलार्म चालतोय. 8,000 गुणिले 50 गुणिले 10. अरे बापरे, खूप लाख होत आहेत. नारद महाराज, एवढे पैसे कुठून आणणार आम्ही? तुम्ही काहीतरी करा ना प्लीज.
हम्म. भगवान विष्णू तुमची परीक्षा घेतायत. तुम्ही लक्ष्मी देवीकडे नाणी मागा, मग गरुड तुम्हाला घेऊन जाईल परत.
कुठे भेटतील लक्ष्मी देवी?
अगं, त्यांचा धावा करूया आपण.
म्हणजे रनिंग का? किती धावा करायला लागतील?
<laughs> अगं, त्या धावा नाहीत काही, मनातल्या मनात रिक्वेस्ट टाकायची. लक्ष्मी देवी धाव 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 धाव.
लक्ष्मी देवी धाव.
बोला मुलींनो, काय हवे आहे तुम्हाला?
आ हा हा हा, किती सुंदर आहात तुम्ही आणि हातातून किती नाणी पडत आहेत. आम्हाला थोडी नाणी हवी आहेत पृथ्वीवर परत जाण्यासाठी.
हां, आले लक्षात. काहीतरी सत्कर्म केल्याशिवाय तुम्हाला नाणी मिळणार नाही. तेव्हा तुम्ही जमेल तेवढं सत्कर्म करा. मी विष्णू भगवानजींबरोबर बोलते. तुमच्या थोड्या सत्कर्मांमध्ये मी नाणी देईन आणि गरुड तुम्हाला घेऊन जाईल. करा, प्रयत्न करा.
आता मात्र माझं डोकं चालत नाहीये.
डोकं चालवायची आपल्याला सवयच राहिलेली नाहीये. कुठलंही ऍप उघडलं की काम होऊन जातं. कुठला ऍप वापरावं म्हणजे आपल्याला नाणी मिळतील ग पटापट?
सोन्याची नाणी फुकट देणारं कुठलंही ऍप नाहीये. पैसे द्यावेच लागतील.
ते विदाऊट नेटवर्क मला काही करता येत नाही.
आपण इथं थोडीशी कामं करूया आणि नाणी मिळूया का ग?
ए, गुड आयडिया हा.
ए ते बघ, समोरून ब्रह्मदेव येत आहेत. आपण त्यांनाच विचारूया आम्हाला काही काम मिळेल का म्हणून.
हे देवाधिदेवा, आम्ही पृथ्वीवरून आलेलो आहोत आणि आम्हाला परत जाण्यासाठी भगवान विष्णूंनी नाण्यांची मागणी केली आहे. आमच्याकडे आत्ता काहीच नाही. आम्हाला काही काम मिळेल का?
जरूर. काय काम करू शकता तुम्ही? झाडू मारणार? काही स्वच्छता?
मला नाही येत. माझ्याकडे व्हॅक्युम क्लीनर आहे.
माझा रथ थोडा दुरुस्त करायचा आहे. तुम्हाला जमेल का?
ही असली कामं मी ऍपवर टाकते आणि दुसऱ्या लोकांकडून करून घेते. मला स्वतःला असलं काहीच नाही करतायत.
बर, मग तुम्ही आमच्या मुलांना शिकवू शकाल का?
हो हो, मी शिकवू शकेन.
ठीक आहे. कुठलाही संस्कृतचा श्लोक शिकवा. अर्थ सांगून संस्कृतमध्येच.
संस्कृत ते नाही येत मला. हा, पण मी ऍप वापरून मराठीचा संस्कृत मध्ये अनुवाद करून सांगेन.
अगं पण कुठलंच ऍप चालत नाहीये ना, सिग्नलच नाहीये.
मग काय शिकवणार मी? इथे काय काय शिकवतात?
इथे सुश्रुत मेडिकल शिकवतात, विश्वकर्मा इंजिनिअरिंग शिकवतात, कौटिल्य अर्थशास्त्र शिकवतात, नटराज नृत्य आणि नाट्यकला शिकवतात. हे सर्वजण गेले 40,000 वर्षे इथे शिकवतात. पृथ्वीवरही शिकवलंय, पण तुम्ही ते सगळं विसरलात आणि आपली भिस्त यंत्रांवर ठेवून राहिलात. मानवी मेंदू हा सर्वोत्तम यंत्र आहे. त्याला जमेल तेवढे चालू ठेवायला हवे.
खरंय. मला चित्रकला येत होती. मी जेव्हा माझ्या कामवालीच्या मुलीला चित्र काढायला शिकवली तेव्हा तिने अष्टभुजा म्हणून माझं चित्र काढलं. तिने 8 हातात वेगवेगळ्या गोष्टी दाखवल्या. कॉम्प्युटर, झाडू, कुकर, पुस्तक असं सगळं. मला मज्जाच वाटली. आता आम्ही दोघी आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरून चित्र काढून घेतो.
हम्म.
मी पण रस्त्यावरच्या येणाऱ्या जाणाऱ्या सगळ्या प्राण्यांना खायला घालत होते. सगळ्या प्राण्यांशी माझी छान गट्टी जमली होती. अगदी ते आजारी पडले तर मी हॉस्पिटलमध्ये पण नेत होते. पण आता ऑफिसच्या कामातून वेळ मिळाला की मी माझ्या दोस्तांना न भेटता सोशल मीडियावर टाइमपास करत बसते. ते प्राणी मित्र तर मला विसरूनच गेले असतील.
हम्म. मी तर दर रविवारी गव्हर्नमेंट स्कूलमध्ये क्राफ्ट शिकवायला जात होते. पण मग ना मला एक ऍप सापडलं क्राफ्ट शिकवणार. ते त्यांना डाउनलोड करून दिलं आणि माझं क्राफ्ट करणंच बंद झालं.
अरे, म्हणजे तुम्ही सत्कर्म करतच होतात. तुम्ही वचन द्या की तुम्ही ते चालू ठेवाल. मग तुम्हाला नाणी मिळालीच म्हणून समजा. किती नाणी हवी तुम्हाला?
विष्णूजी मागतात तेवढीच.
<laughs> मी तर तुमची परीक्षा घेत होतो. आता गरुड तुम्हाला परत पृथ्वी तलावर नेऊन सोडेल. तुमच्या नैसर्गिक बुद्धीला कधीही अंतर देऊ नका.
होय भगवान.
होय भगवान.
गरुडावर विराजमान होऊन तीन मर्त्य मानव स्त्रिया पुन्हा पृथ्वीवर आल्या, त्याच देवळात. मग त्यांचा फोन सुरू झाला. लगेच ड्रोन्सला त्यांनी पिकअपचा मेसेज टाकला. ड्रोन्या भाऊंनी फोन उचलला.
काय मग, दिसला का स्वर्ग?
हो तर, दिसला ना.
कसा होता?
अतिशय सुंदर. स्वर्ग से सुंदर.
मग काय, मुलांना घेऊन जाणार का शाळेच्या?
छे छे, प्रत्येकाला आपला स्वर्ग स्वतःच शोधू देत.
आणि काही फोटो, रील्स?
नाही हो, सगळं आमच्या मानवी मेंदूमध्ये साठवलेलं आहे. आता ते आमच्याबरोबर आणि फक्त आमच्याबरोबर जन्मभर राहील.
हो का? फारच छान. स्वर्गाची सफर फारच छान झालेली दिसते. चला, बसा आता आपल्या आपल्या ड्रोन्समध्ये. हा, आणि एक गोष्ट करा, कोणाला सांगू नका आम्ही तुम्हाला स्वर्गात नेऊन आणलं म्हणून.
नाही सांगणार, नाही सांगणार. हा, पण अगदी स्वर्गमयी ठिकाणी जाऊन आलो एवढंच सांगू बरं. <laughs>
<laughs>